अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने भरल्या जाईल. माऊली म्हणतात, बाळा, चिंता करणे सोडून दे. तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे खूप काही असे आहेत जे तू काही तर मागितले आहेत आणि काही त्यातील तुला त्यावेळेस प्राप्त होतील ज्यावेळेस तुला सर्वाधिक त्याची आवश्यकता असेल. बाळा, मी तुझी आवश्यकताही जाणतो आणि तुला कधी काय योग्य वेळेवर द्यायचे तेही जाणतो. मी तुझा परमात्मा आहे, मीच तुझा देव आहे. तुझ्या चिंता, तुझे क्लेश ते सर्व काही संपून जाऊन तुला सुखाची, आनंदाची प्राप्ती करून देणारा हा शुभ दिवस आला आहे. तुमच्या मनातील यातना, दुःख, नैराश्य निघून जाण्यासाठी हा संदेश संपूर्ण ऐका. स्वामी माऊलीचा आशीर्वादरूपी हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल तेव्हापासून तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार येऊ लागतील. आज दिवसभरात तुम्हाला कोणीतरी एक आनंदाची बातमी देईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी त्या क्षणाला देखील जेव्हा तू स्वतःला एकटा प्राप्त करतोस, पण लक्षात घे, मी तुला कुठेही एकटा राहू देत नाही. स्वामी आई तुला सांगत आहे, बाळा, हा व्हिडिओ स्वर्गीय संकेत आहे. देवाकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार करा, जो तुमच्या कुटुंबाचे निरंतर रक्षण आणि संरक्षण करत आहे. त्याच्या प्रेमात राहा. हे फक्त ऐकल्याने तुझ्या आवडत्या व्यक्तीकडून तुला आनंदाची बातमी मिळेल. आता तुझी प्रत्येक प्रार्थना पूर्ण ऐकल्या जाईल आणि पूर्ण करणारे आशीर्वादही तुझ्या मार्गात पाठवले जातील. विश्वास ठेव आणि पुढे ये. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडून येणार आहे. तू ज्या ठिकाणी स्वतःला एकटा प्राप्त करतोस त्या ठिकाणी देव तुझी ऊर्जा वाढवणार आहे.
तुला आज खूप काही सहन करणे कठीण झाले असेल, पण वैतागून जाऊ नकोस आणि तुझे ते दुःख यातना संपवून टाकणारा हा संदेश संपूर्ण ऐकून घे. पुढील 3 मिनिटात तुझ्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर बोल. एक महत्त्वपूर्ण आर्थिक आशीर्वाद तुमच्या मार्गात देव देत आहे. त्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वीरित्या तुम्ही पार केले आहेत. त्यामुळे तुम्ही आता ते आर्थिक चमत्कार प्राप्त करण्याच्या मार्गावर पुढे जात आहात. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ घेऊन आलेला दिवस आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जो कोणी ऐकेल त्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद या मार्गशीर्ष शुक्रवारी होईल आणि त्याच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. त्याच्या मनातील ती मोठी मनोकामना देखील पूर्ण केल्या जाईल. तुम्ही निश्चिंत राहून स्वामीचे नाम जप, ध्यान आणि मनोमन प्रार्थना करत राहा, कारण देव तुमची ऊर्जा वाढवतील, तुम्हाला त्या जागी नेऊन ठेवतील ज्या जागी तुम्हाला पोहोचायचे आहे. देव तुमचे नाव त्या ठिकाणी घेत आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला मान, सन्मान आणि खूप काही आर्थिक नफा होणार आहे. स्वामींच्या नामात राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.